जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे वीर क्षत्रिय महाराणा प्रतापसिंह यांची 428वी पुण्यतिथी, शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात असलेल्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यावर पुष्पचक्र वाहून, नंदुरबार येथील वीर क्षत्रिय महाराणा प्रतापसिंह राजपूत युवक मंडळ समाज बांधवांतर्फे विनम्र अभिवादन करण्यात आले व वीर क्षत्रिय महाराणा प्रतापसिंह यांचा जयघोष करीत साजरी करण्यात आली. यावेळी वीर क्षत्रिय महाराणा प्रतापसिंह राजपूत युवक मंडळाचे अध्यक्ष मोहिनीराज राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली या विनम्र अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नंदुरबार शहरातील राजपूत समाजातील समाज बांधव उपस्थित होते. यावेळी "राणा की जय जय, शिवा की जय जय, वीर क्षत्रिय महाराणा प्रतापसिंह की जय" अशा विविध घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. यावेळी राजपूत समाजाचे सूर्यभान राजपूत यांनी, वीर क्षत्रिय महाराणा प्रतापसिंह यांच्या 428व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे व संपूर्ण राजपूत समाजातर्फे त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आल्याची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राणा की जय जय, शिवा की जय जय, महाराणा प्रताप की जय. जब तक सूरज चांद रहेगा,
तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
तेरा नाम रहेगा.
बोलो महाराणा प्रताप की, महाराणा प्रताप की.
प्रतापसिंह यांची आज 428वी पुण्यतिथी. समस्त राजपूत समाज आणि महाराणा प्रताप युवक मंडळातर्फे दरवर्षी साध्या पद्धतीने अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. आजही मंडळातर्फे आणि समाजातर्फे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महाराणा प्रतापसिंह यांचे कार्य, यांचे आदर्श सर्वच समाज बांधवांना प्रेरित करत असतो आणि आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने त्यांची स्मृती जागवण्याचा दिवस आहे. म्हणूनच महाराणा प्रतापसिंह यांना अभिवादनाचा आजचा दिवस खरं म्हणजे एक पावन पर्व आहे. हीच सर्व समाज बांधव आणि संपूर्ण राष्ट्राच्या दृष्टीने स्पृहणीय बाब आहे.